नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपला जो विषय नवीन वर्षासाठी, येणाऱ्या वर्षासाठी बेणं निवडताना काय काळजी घेतली पाहिजेत आणि बेणं निवडताना आतापासून काय लक्षात दिलं पाहिजेत या याबद्दल आज आपण इथं सविस्तर चर्चा करणार आहोत. तर मेन मुद्दा असा आहे की बियाण्यासाठी ज्यावेळेस आपण प्लॉट निवडतो तर भरपूरसे शेतकरी काय करतात की घरचे जे बियाणं असतात ते वापरत नाही. आपल्या संभाजीनगर पट्ट्यात तरी आपलं बियाणं आपण शक्यतो जास्त जर आपलंच वापरतो, पण सांगली, सातारा बाहेरचे काही शेतकरी ते आपल्याकडे प्लॉट येऊन ते बेणं घेतात. मागील दोन तीन वर्षापासून त्यांनी इथनं बेणं नेलेलं आहे, पण आता त्यांनी यावर्षी जे प्लॉ काही शेतकऱ्यांची तिथं बेण्यांना प्रॉब्लेम आला होता, काहींना पीळ आले होते, काहींच्या बेण्यामध्ये जेनेटिक प्रॉब्लेम असेल, काहींना लागण झाली होती, काहींचे बेणे जास्त लांब कांडीचे निघले नाही. तर अशा गोष्टी तुम्हाला होऊ नये म्हणून तुमचं जे प्लॉट आहे आतापासूनच नजरेखालून जाणं गरजेचं आहे. आमच्याकडं मागील काही दिवसापासून साताऱ्याच्या काही शेतकऱ्यांचे ग्रुप येऊन गेले. त्यांनी मागच्या वर्षी आम्हाला डिमांड केली होती की ज्यावेळेस पाला चांगला आहे त्यावेळेस आम्हाला प्लॉट दाखवा, म्हणजे आमच्या लक्षात येईल की प्लॉटमध्ये काही डिफेक्ट आहे का, प्लॉट कुठं पिळ्याचा आहे का, कुठं त्याला क कंदकूज आहे का, कुठं आणखी काही प्रॉब्लेम आहे का, त्याची कांडीची साईज आहे ती लांबेल आहे का, या सगळ्या गोष्टी त्यांनी बघितल्या. तर भरपूरशा शेतकरी चे ग्रुप आले होते, त्यांनी आम्हाला आम्ही त्यांना सजेस्ट केलं की तुम्ही कितीही प्लॉट पाहिले शेतकऱ्यांचे, त्यांचे नावं लिहा, तुम्हाला जो प्लॉट पसंत आला, जो पसंत आला असेल तर त्याला ॲव्हरेज ए द्या, जो जास्तीचा पसंत आला त्याला ए प्लस द्या, जो ॲव्हरेज असेल त्याला बी द्या. म्हणजे कसं होईल, ज्यावेळेस बियाण्याच्या टायमाला जर कधी डिमांड जास्त असली आणि तुम्हाला प्लॉट सिलेक्शन करायचं झालं, तुम्हाला ए प्लस नाही भेटला तर ए घ्यावा लागेल, ए नाही भेटला तर बी घेतला जाईल. म्हणजे तुमच्या नजरेखालून ते प्लॉट गेलेले असेल. पाला बसल्यानंतर बियाणं तुमच्या लक्षात येत नाही. पाला बसल्यानंतर आता हा माझ्यासोबत आता हा पूर्ण क्षेत्र तुम्ही बघू शकता, या प्लॉटला कुठेही इन्फेक्शन झालेलं नाहीये आणि कुठेही पिळ्याचं बेणं नाहीये. आणि प्रामुख्यानं आम्ही सांगतो, आम्ही शेतकऱ्याला जे ते जे प्युअर फॉर्ममधले जे भरपूरशे कंपन्या जे विकतात जी ते आम्ही देत नाही. कुठल्या प्रकारच्या कंपनीचं आम्ही नाव घेत नाही, पण एक्स वाय झेड ज्या कंपन्या सोलोवन आणि ती एक पुडी देतात मिक्स करून, त्यांच्या बियाण्याला शक्यतो जास्तीचा प्रॉब्लेम येतो. आम्ही अशी कुठेही शिफारस करत नाही की प्रॉब्लेम येतो, पण शेतकऱ्याच्या सांगण्यावरून त्या बियाण्यांना शंभर टक्के प्रॉब्लेम येतो, जेनेटिक प्रॉब्लेम येतोच. आमच्याकडे काही शेतकऱ्यांचे अक्षरशः एक एक दोन दोन एकरचे क्षेत्र खराब झालेले, त्या शेतकऱ्यांच्या अनुभवातून आता भरपूर शेतकरी ते प्रोडक्ट वापरत नाही. आणि आमच्याकडे जे सांगली साताऱ्याचे जे शेतकऱ्यांचे ग्रुप आले होते, आम्ही त्यांनाही शिफारस केली की तुम्ही ज्या लोकांचे गॅरंटेड बेणं आहे असेच आम्ही त्या शेतकऱ्यांना आम्ही त्यांना शेतकऱ्यांना सोबत त्यांची ओळख करून दिली, त्यांचे नंबर त्यांना दिले. त्यांना म्हटलं की तुम्ही व्यापारी मार्फत न जाता शेतकरी टू शेतकरी कॉन्टॅक्ट करून तुम्ही डायरेक्ट बियाणं त्यांच्याकडनं घेऊ शकता. तर आम्ही त्यांनी त्यांना शेतकऱ्याचे नंबर दिले होते. तर भरपूरशा शेतकऱ्यांना आणि त्यांची ओळख झाल्यामुळे त्यांचं संभाषण झालेलं आहे आता, आणि बियाण्याच्या टायमाला ते त्यांच्यासोबत संपर्क करून ते प्लॉट जे पाहिलेले ते बियाणं देणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा मूळ मुद्द्याकडे येणार आहोत आपण.
आता बघा, हे जे क्षेत्र आहे आता आपल्या नजरेखालून गेलं तर आपल्याला माहिती आहे याच्यावरती कुठेही पीळ नाही आहे, कुठं काही अडचण नाही. तर हे जे बियाणं निवडताना तुम्हाला <coughs> कसल्याही प्रकारची अडचण येत नाही आणि तुम्ही हे बियाणं घेणं योग्य असतं. असंच तुम्ही कुठलंही क्षेत्र तुम्हाला जर कधी बियाणं ठेवायचं असेल, तुमच्या घरचाही प्लॉट असेल आणि तुम्हाला बियाणं घरचंच ठेवायचं असेल आणि काही क्षेत्रावरती तुमचं इन्फेक्शन झालेलं असेल तर अशा क्षेत्रांच्या ठिकाणी आताच तुम्हाला काडीच्या वगैरे काय बांबूच्या साह्याने तिथं हे करून द्यायचे, मार्किंग करून द्यायचे. ज्या क्षेत्रावरती लागण झाले तिथलं न घेता जे चांगलं असेल सशक्त असं बियाणं तुम्ही घेऊ शकता. आपल्याकडे जो फ्रॅड आहे, शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक असतं की आपलं घरचंच बियाणं आपल्याला घ्यायचं आहे, बाहेरचं बियाणं ते वापरत नाही. तर अशा वेळेस तुम्हाला सांगू इच्छितो आम्ही की तुम्हाला जिथं चांगले तुमचे जे चांगले सशक्त बेड आहे असे निवडणं गरजेचं आहे. पाल्या बसल्यावर तुमच्या लक्षात येत नाही. आता तुम्हाला जर कधी वाटलं की इथे इन्फेक्शन झालेलं आहे तर तिथं काहीतरी मागं सांगितल्याप्रमाणे तुम्ही एखादी काडी वगैरे रोवून किंवा बांबू रोवून तिथं मार्क करा आणि त्याच ठिकाणचं बियाणं घ्यायला टाळायचं आहे. बियाणं निवड आता ही महत्त्वाची असते, कारण की तुमचं जर कधी बियाण्याचं हे जे नियोजन चुकलं तर तुमचं पूर्ण वर्ष वाया जातं. म्हणजे भरपूरशा शेतकऱ्यांना पिळ्याचं बियाणं, इन्फेक्शन ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. तर तुम्हाला बियाणं जे निवडायचं आहे ते आतापासूनच तुम्ही जो प्लॉट आहे तुमच्या नजरेखालून गेलेला पाहिजेत. जर कधी तुम्हाला घरचं बियाणं वापरायचं नसेल आणि तुम्हाला कुणाकडनं बियाणं घ्यायचं असेल तर तो प्लॉट तुम्हाला आज आजच तुमच्या नजरेखालून जाणं गरजेचं आहे. जानेवारी महिन्यात तुम्हाला तो प्लॉट नजरेखालून जाणं गरजेचं आहे. जानेवारी आता जानेवारी लागलाय म्हणून जानेवारी सांगतो मी, नाहीतर डिसेंबरच्या वीस तारखेनंतर तुम्हाला तुमचे जे प्लॉट तुम्हाला बियाण्यासाठी वापरायचा आहे तो क्षेत्र तुम्हाला नजरेखालून जाणं गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यात तुम्हाला त्याच्यापासून काही अडचणी येणार नाही आणि तुमचं पुढचं भविष्याचं उत्पन्न चांगलं होईल. तर ह्या झाल्या सगळ्या गोष्टी बियाण्याच्या प्रामुख्यानं. नियोजन आता भरपूरशा शेतकऱ्यांनी आम्हाला विचारलं होतं की वीस एप्रिल नंतर आम्ही लागवड करू शकतो का? बिलकुल करू शकतो. त्याच्यामध्ये सायंटिफिक रिझनही आहे आणि भरपूरसे जे ला लागवडीची शिफारस करतात वीस एप्रिलपासून नंतरलाच करतात. पण टेम्परेचर कधी जास्त असेल तर तुम्हाला अशा वेळेस मॅक्रो स्प्रिंकलर वापरायचे. मॅक्रो स्प्रिंकलर जैन असेल का बाकी इरिगेशन कंपन्यांचे येतात, ते वीस ते बावीस रुपये त्याची कॉस्टिंग असते आणि प्लेन लायटरच्या साह्याने तुम्हाला ते वापरायचं आहे. तर जर जर का तुम्ही मॅक्रो स्प्रिंकलर लावलं तर ते वातावरण एक प्रकारची उष्णता जे तिथं निर्माण होते. मॅक्रो स्प्रिंकलर चालू केल्यानंतर तापमानामध्ये दोन ते तीन अंश सेल्सिअसमध्ये तापमान घटतं आणि तुमचे अद्रक पिकाला जे आहे ते पोषक वातावरण तयार होऊन तुमचं अद्रक पीक जे आहे ते उगवण शक्ती चांगली होते आणि जोमदार होते. वीस एप्रिलला जर का तुम्ही लागवड केली, तुमच्याकडे पाणी चांगलं असेल तरच डेअरिंग करा, पाणी कमी असेल तर अजिबात करू नका. तुम्हाला आम्ही वारंवार सांगतो, ज्या शेतकऱ्यांकडे मुबलक पाणी आहे अशा शेतकऱ्यांनी वीस एप्रिल नंतर लागवड करणं चांगलं आहे. योग्य लागवडीचा टाइम तो आहे, कारण की तिथं ज्यावेळेस टेम्परेचर जास्त असतं पण तुम्ही मायक्रो स्प्रिंकलरचा कधी उपयोग केला तर उत्पन्न तुमचं नक्की वाढतं आणि त्याला तुमच्या जे जेवढी उष्णता पाहिजेत, लागवडीच्या वेळेस जेवढी उष्णता लागते आणि उगवण शक्तीच्या टायमाला जेवढी उष्णता पाहिजे, तेवढं दमट वातावरण पाहिजे, तेवढं तुम्हाला पूरक वातावरण भेटतं. त्यामुळे तुम्ही वीस एप्रिल नंतर कधीही लागवड करू शकता. बेणं संगोपन कसं करायचं आहे, वीस एप्रिलला जर कधी तुम्हाला लागवड करायची असेल तर बेणं तुम्ही कधी काढायला पाहिजेत याबद्दलही मी सविस्तर सांगणार आहे. वीस एप्रिलला जर कधी तुम्हाला लागवड करायची असेल तर वीस फेब्रुवारी नंतर तुम्ही कधीही बियाणं काढू शकता. वीस फेब्रुवारीच्या नंतर तुम्ही कधीही बियाणं काढून ते स्टोअर तुम्ही करू शकता. स्टोअर करताना काय काळजी घेतली पाहिजे याबद्दलही आपण सविस्तर व्हिडिओ बनवणार आहोत. शक्य झालं तर माझ्या स्वतःचा घरचा जो प्लॉट आहे मी एक एप्रिल लागवण्याचा प्रयत्न करणार आहे, त्याच्यावरती मायक्रो स्प्रिंकलर लावणार आहे. मी स्वतः एक प्रयोग म्हणून यावर्षी थोडी डेअरिंग करून एक एप्रिलला लागवड करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामध्ये काही अडचणी आल्या तर तो प्लॉट मागं पुढे होऊ शकतो, पण मी नक्की माझा प्रयत्न असेल की एक एप्रिलला माझा स्वतःचा प्लॉट मी लागवड करणार आहे, तिथं मायक्रो स्प्रिंकलर वगैरे लावणार आहे. त्यानंतर त्याच्यावरती व्हिडिओ बनवणार आहोत, शेतकऱ्यांना त्यापासून आम्ही जागरूक करू शकतो. काय असतं, लागवड मागं पुढं झाली तर शेतक सगळ्या शेतकऱ्यांना भाव भेटतो. जर कधी मी एक एप्रिलला लागवड करायला माझ्याकडनं सगळ्या गोष्टी शक्य झाल्या, एक एप्रिलला जर कधी लागवड केली, एप्रिल मे जून म्हणजे जूनपर्यंतच माझ्या याला नव्वद दिवस कंप्लीट होतात. म्हणजे जी शाकीय वाढ असते ते पाणी पडण्याच्या अगोदर जवळपास चांगली होऊन जाते आणि नंतरला दोन तीन महिन्यामध्ये जर कधी पाणी पाऊस चांगला असला, सुरुवातीच्या काळामध्ये जर कधी पाऊस चांगला असेल तर न्यूट्रिशनची मात्रा वगैरे देऊन प्लॉट लवकरही हार्वेस्ट तुम्ही करू शकता. याच्यामध्ये रिस्क तुम्ही जास्तीचे घेऊ नका. वीस एप्रिल नंतरच लागवड करा. एक एप्रिल मी फक्त माझा एक प्रायोगिक तत्वावरती घरचा प्लॉट करणार आहे. एक शेतकरी आमचे साताऱ्याचे, त्यांनी फेब्रुवारीमध्येच केलं होतं, मागच्या वर्षी फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात केलं होतं. चार एकराचा त्यांचा प्लॉट होता. त्यांना साधारणतः सातशे साठ क्विंटल चार चार एकरामध्ये उत्पन्न आलं होतं आणि मागं एक पंधरा ते वीस दिवसापूर्वीच त्यांनी हार्वेस्ट केला आहे. त्यांनाही चांगला भाव भेटला होता, आठ हजार रुपयाचा भाव भेटला होता त्यावेळेस. तर त्या शेतकऱ्यासोबतही मी चर्चा केली होती, पण त्या शेतकऱ्यांचं थोडं एक्स्ट्रा ऑर्डिनरी होती, त्यांनी फोगर्स वगैरे लावले होते. आपण फोगर्स वगैरे तर अरेंज नाही करू शकत, पण मायक्रो स्प्रिंकलरच्या साहाय्याने तो प्लॉट लावणार आहे आणि त्याचीही डिटेल इत्यंभूत माहिती आपल्या चॅनलद्वारे मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर कधी बियाणं निवडायचं असेल तर तुमचा जो प्लॉट असेल, तुमचा असेल किंवा तुमच्या पाहुण्यांचा असेल किंवा तुम्हाला ज्यांच्याकडनं खरेदी करायचा आहे, तुमच्या गावात चर्चा असते की यांचा प्लॉट चांगला आहे, फक्त एवढं पाहायचं की त्या प्लॉटला काही जी ए वगैरे जास्तीचं गेलेलं नाही ना, जेणेकरून आपल्या भविष्यात प्रॉब्लेम येईल. तर आताच तुम्ही जो प्लॉटला चक्कर मारून या किंवा त्या प्लॉटवरची पाहणी करा. त्या प्लॉटची पाहणी केल्यानंतर तुम्ही ठरवा की आपल्याला हे बियाणं घ्यायचं आहे आणि त्यांच्यासोबत काय तुमचे आर्थिक व्यवहार असतील ते करून घ्या. आणि बियाणं निवडताना फक्त ती महत्त्वाची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तुम्हाला जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला आणखी नवीन विषयावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. आणि आणखी हो शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कुठल्याही पिकावरती जर कधी व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही आम्हाला त्या कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की सर तू साहेब तुम्ही या व्हिडिओ या या विषयावरती व्हिडिओ बनवा, भाऊ तुम्ही या विष- विषयावरती व्हिडिओ बनवा. आम्ही नक्की त्या विषयावरती इत्यभूत आणि प्रामाणिक आमच्या अ, माहितीप्रमाणे चांगली माहिती देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, अ, तुम्ही आमच्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचा अ, जो व्हिडिओ बनवण्याचा एक मानबिंदू असतो तो आणखी उंचावेल आणि आम्ही तुम्हाला नवीन नवीन विषयावरती व्हिडिओ बनवत राहू. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.